या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या.
नमस्कार, मी प्रकाश आणि आपण बघत आहात महाराष्ट्र क्रांती न्यूज. खऱ्या अर्थानं आपण जर बघितलं तर नाशिकच्या ग्रामीण भागामध्ये परतीच्या पावसाने अक्षरशः अहंकार माजवलेला आहे आणि त्यामध्ये बळीराजा हा पुरता हवालदिल झालेला आहे. त्याच अनुषंगाने आपण सटाणा तालुक्यातील डांगसौंदणे भागामध्ये आहोत. दगडी साकोरे आणि मोठे साकोरे या भागामध्ये झालेल्या नुकसान आपण आता महाराष्ट्र क्रांती न्यूजच्या माध्यमातून दाखवणार आहोत. बळीराजाने मोठ्या कष्टाने फुलवलेली शेती आणि त्या त्यात अवसा अवकाळी पावसाने केलेलं नुकसान हे अक्षरशः भयावह चित्र आपण या ठिकाणी बघतो आहोत. या माझ्या पाठीमागं बघाल तर ह्या ठिकाणी कांद्याचं रोप टाकलेलं होतं आणि पूर्णपणे काल परवाच्या ज्या परतीच्या पावसामुळे पूर्णपणे उद्ध्वस्त झालेले चित्र आपण बघतो आहोत. आपल्यासोबत तेथील शेतकरी आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. नक्की त्यांनी किती आर्थिक गुंतवणूक केली आणि त्यांना काय फटका बसला हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. खरं तर आपलं महाराष्ट्र क्रांती न्यूजमध्ये स्वागत आहे. काय सांगाल, एवढं तुम्ही आर्थिक लागत करून कांद्याचं रोप टाकलं, कितीचं नुकसान झालेलं आहे आणि काय सांगाल?
प्रत्येक हंगामात, प्रत्येक शेतात आणि प्रत्येक परिस्थितीत पॉवर ट्रॅक ठरला आहे शेतकऱ्यांचा खरा साथीदार. सूर्य ट्रॅक्टर फक्त एक व्यवसाय नाही, ही एक विश्वासाची परंपरा आहे. आमचं ध्येय स्पष्ट आहे, शेतीला सामर्थ्य आणि शेतकऱ्याला समाधान. चला आजच भेट द्या आपल्या कनाशी व कळवण येथील पॉवर ट्रॅक शोरूमला आणि अनुभवा ताकद, विश्वास आणि प्रगतीचा नवा संगम. आपल्या हक्काचे सूर्य ट्रॅक्टर, शेतीचा सूर्य आणि प्रगतीचा मार्ग. धन्यवाद.
आमचं नमस्कार, मी शुभम बैरम, दगडी साकोडे, राहणार म्हणजे सटाणा तालुका, डांगसौंदणे, दगडी साकोडे. तर ॲक्च्युली मी टाकलं तर बावीस किलो स्टार्टिंगला, त्याच्यानंतर ते नुकसान झालं माझं बावीस किलो, त्याच्यानंतर अजून परत वीस किलो टाकलं आहे. तर असं टोटल धरून आमचं तरी दे दीड एक एकरचं म्हणजे नुकसान झालं, म्हणजे कमीत कमी दीड लाखाचं तरी धरून घ्यायचं, एवढं असं नुकसान झालेलं आहे आमचं या पावसामुळं.
काल जो परतीचा पाऊस पडला त्यामध्ये आपलं नंतर टाकलेलं किती रुपयाचं नुकसान झालं?
त्या टाकलं तरी सहासष्ट हजाराचं आमचं नुकसान झालंय. असं.
या ठिकाणी अर्थ आपलं शासनाकडून कोणी अधिकारी तुमच्याकडे पंचनामा करण्यासाठी आला का? कोणी अधिकारी आपली विचारपूस करण्यासाठी आला का?
नाही नाही, आत्तापर्यंत कोणी आलेलं नाही.
कोणी आलेलं नाही. पण शासन तर म्हणतं आम्ही शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन नुकसान भरपाई देतो, त्यांची पाहणी करतो, असं काय आढळलं का?
नाही, कोणी आलेलं नाही. नाही, तसं काय आढळलं नाही.
काय शासनाकडे काय मागणी असणार?
शासनाकडे अशी मागणी आहे की नुकसान भरपाई द्यावी.
आता एवढं नुकसान झालेलं आहे आणि पुढं अ, जो मुख्य पीक आहे, शेतकरी कांदा उत्पादक शेतकरी जो आहे अ, त्याच्यावरच अवलंबून असतो.
हो.
मग पुन्हा एकदा या संकटातून पुढे जाण्याचा प्रयत्न आपण करणार का?
हो नक्कीच. हो, करायचं आहे, करणार.
पण एवढं तुम्ही म्हणता का दीड लाख रुपयाचं नुकसान झालं, अजून त्याला पैसा लागणार आहे, मग तो उभा करणार कसा?
हो, सरकार देईन नुकसान भरपाई, त्याच बळावर आम्ही पुढे जाणार असं, अन्यथा जाऊ शकत नाही.
हां, अन्यथा जाऊ शकत नाही. निश्चितच सरकार देईल त्या बळावर आम्ही पुढे जाऊ, परंतु आता जी आता जो खर्च आम्ही केलेला आहे तो आम्ही सहन करू शकत नाही, एवढं नुकसान झालेलं आहे. आणि आता जे आम्हाला पुढं कांद्यासाठी तयारी करायची आहे त्याला सरकारने जर मदत दिली तरच आम्ही पुढं जाऊ आणि उत्पन्न घेऊ, अशी भावना शेतकऱ्यांकडून येते आहे. काही मका आणि बाजरी उत्पादक देखील शेतकरी आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, पूर्णपणे उद्ध्वस्त झालेली शेती आपण बघतो आहोत, सरकारकडे काय मागणी आहे?
सरकारकडे काय सर्व नुकसान झाले, भरपाई पाहिजे, सर्व नुकसानी अ, पंचनामा करावा पाहिजे. बाजरी, मका ही मागणी आहे आपल्याकडे.
शासन म्हणतं आम्ही तलाठी असेल, जे कृषी विभागाचे अधिकारी असतील ते शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत जातात, तसं काय आढळलं का तुम्हाला?
ते काल आ- आलं होतं आमदार काही डांगसौंदणा मधून परत झाला आणि त्यांनी सांगितलं सांगितलं बा त्यांनी पंचनामा करून घ्या जे असेल ते.
हम्म. इकडं तुमच्याकडं नाही आलं. हां हां. मग तुमच्यापर्यंत तलाठी पोहोचले का पंचनाम्यावर?
पोचले पोचले ते फॉर्म वगैरे भरला तर या कांदा उळ्या काही.
शासन म्हणतं ऑनलाईन प्रोसेस करा, त्यामध्ये किती अडचणी निर्माण
ते ऑनलाईन चालत नाही, सर्व लोड व्हायचा किंवा काहीच टाईमवर होत नाही काम.
हम्म. म्हणजे तुमच्या चक्रा वाया जातात.
हा.
ऑनलाईन पद्धत सरकार म्हणतं ऑनलाईन पद्धतीनेच तुम्ही सगळी पूर्तता करा, परंतु त्यांना आर्थिक नुकसान होत असेल शेतकऱ्यांना, त्यांचा वेळ वाया जात असेल, सरकारने काय उपाययोजना करणं गरजेचं, काय वाटतं आपल्याला?
आम्हाला इकडे या भागात नेटवर्कचा प्रॉब्लेम येतो आणि नेटवर्क राहत नाही, ते अ, कोणी ऑनलाईन करतं ते होत नाही. त्याच्यामुळं आम्हाला या जास्त अ, हे नेटवर्काचा हे होतो आणि त्याच्यामुळं आता शेती शेतीमालाचे जे उळ्या बियाण्याचे जे नुकसान झालेले, तर आम्ही एकदा टाकलं, दोनदा टाकलं, हा तिसऱ्यांदा टाकण्याची वेळ आलेली आहे. आणि ती वेळ आलेली आहे तरी सुद्धा हा पाऊस म्हणजे असा आहे की जो पण उळ्या टाकलेला आहे आम्ही, तो उळ्या सगळं म्हणजे फेल झालेला आहे. आणि आता बियाण्याचं भाव धरलं तर तीन हजाराच्या पुढे आहे, म्हणजे शेतकऱ्याचा हा खूपच मोठा नुकसान झालेलं आहे. तर आम्हाला शासनाने असं करायला पाहिजे की शासनाने या शेतकऱ्याला या उळ्याचा बियाण्याचे काय मोबदला असेल तो द्यायला पाहिजे.
या भागामध्ये अ, सर्व शेतकरी राजा जो आहे तो कांदा उत्पादक शेतकरी आहे. कांद्याच्या अ, बळावरच तो पुढं
जनावरांना आधार.
आपल्या नाशिक जिल्ह्यातले जेवढे बी शेतकरी आहेत ते कांद्याच्या उत्पादनावरच पुढे जाता नाही तर पुढे जाता येणार नाही.
त्यामध्ये मका असेल, बाजरी असेल, ते पण ते पण पीक पूर्णपणे उद्ध्वस्त
ते पूर्ण खराब झालं.
अहो, मकाचं बाजरीचं पूर्ण पीक उद्ध्वस्त झालेलं आहे.
झालेलं आहे.
मका काहींनी कापून ठेवलेले आहेत, ते सुद्धा पूर्ण पाणी शिरलेले आहे. बाजरीचं पीक असं उभं पीक आहे, त्या पिकाला सुद्धा फटका बसलेला आहे, पूर्ण काळे पडलेले आहेत आणि ते कडूपणा आलेले आहे, त्याच्यामुळे ते खाता येणार नाही शेतकऱ्याला.
कडूपणा.
एकरी जी शासनाने मदत जाहीर केलेली आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचली का? एकरी किती आहे?
अजून आम्हाला त्याच्यातलं काहीच माहिती नाही,
अ, अधिकाऱ्यांनी माहिती दिली नाही का?
नाही दिली.
निश्चितच अशा प्रकारे आपण जर बघितलं तर पूर्णपणे शेतकरी राजा जो आहे तो हवालदिल झालेला आहे. शेतकरी अ, शासनाची जी मदत मिळते ती तुटपुंजी स्वरूपात असते, म्हणून आमचं त्यामध्ये काही भागत नाही. अशा अ, परिस्थितीत शेतकरी राजा या ठिकाणी जगतो आहे जगतो आहे. आपण जर बघितलं तर या ठिकाणी कांद्याचं रोप अ, पावसाने कसं उद्ध्वस्त झालेलं आहे ते दाखवण्याचा आपण प्रयत्न करूया. पूर्णपणे अ, अ, मेलेल्या अवस्थेत हे कांद्याचं रोप आहे आणि जवळजवळ लाखो रुपयाचं नुकसान या ठिकाणी झालेल्याची खंत शेतकऱ्यांनी व्यक्त केलेली आहे. या वाफ्यामध्ये साचलेलं पाणी आणि त्यामधून होणारं नुकसान या ठिकाणी अ, आपल्याला बघावयास मिळतो आहे. म्हणून एक प्रकारे आपण जर बघितलं तर या ठिकाणी अ, मोडून गेला संसार पण मोडला नाही कणा, पुन्हा एकदा लढ म्हणा, अशा अवस्थेत शेतकरी राजा बळीराजा हा जगतो आहे आणि मायबाप सरकार त्याकडे बघायला सुद्धा तयार नाही. या परिस्थितीमध्ये शेतकरी जगणार कसा, अ, पुढं जाणार कसा, ही गंभीर परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. म्हणून अ, डोळ्यात अश्रू घेऊन या ठिकाणचा जो शेतकरी आहे तो सरकारकडे आस लावून ब बसलेला आहे आणि सरकारचा अधिकारी आमच्यापर्यंत पोहोचणार कधी? मंत्री मोठ्या मोठ्या समारंभाला जातात, परंतु शेतकऱ्याच्या बांधावर पोहोचणार कधी, हा एक मोठा प्रश्न या निमित्ताने उभा राहतो आहे. म्हणून या सटाणा तालुक्यातल्या आणि संपूर्ण नाशिक जिल्ह्यातल्या शेतकरी आज हवालदिल झालेला आहे आणि एकच सरकारकडं त्याची आर्त हाक आहे की आम्हाला जो आमचा संसार मोडून पडलेला आहे त्यातून उ- आम्ही उठायचं कसं, जगायचं कसं आणि पुढं मार्गक्रमण करायचं कसं, या भीतीमध्ये तो धास्तावलेला आहे आणि पुन्हा एकदा त्याला सरकारने हात देऊन आणि उभं करावं अशी अ, इ- इच्छा या शेतकऱ्यांनी व्यक्त केलेली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मी प्रकाश बागुल, सटाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.